परळी येथे महाराष्ट्र शासनाच्या वतीने महापशुधन एक्स्पोचं आयोजन करण्यात आलं आहे. आज या उपक्रमाचं उद्घाटन राज्याच्या पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी आमदार धनंजय मुंडे यांची देखील उपस्थिती होती. उद्घाटन झाल्यानंतर पंकजा मुंडे व आमदार धनंजय मुंडे यांनी एकाच गाडीतून या पशु प्रदर्शनाची पाहणी केली. या प्रदर्शनामध्ये देशभरातील वेगवेगळ्या प्राण्यांच्या ब्रीड्स व त्यांच्याविषयीची माहिती शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्यात आली आहे. याचबरोबर दुग्ध विकासासाठी शेतकऱ्यांना मार्गदर्शन देखील केलं जाणार आहे. पहिल्यांदाच बीड जिल्ह्यामध्ये असं एक मोठं पशु प्रदर्शन भरलं असून याचा सर्व शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा असं आवाहन पंकजा मुंडे यांनी देखील केलं आहे.
अ, सगळ्यांना आव्हान असेल की बीड जिल्ह्यामध्ये परळीमध्ये शिवरात्रीच्या निमित्ताने महापशुधन एक्सपो आम्ही करत आहोत, पशुसंवर्धन विभाग करत आहे. यासाठी सर्व लोकप्रतिनिधींना प्रोटोकॉलप्रमाणे निमंत्रण पोहोचवलेलं आहे. सर्व पशुपालकांना आणि शेतकऱ्यांना आवाहन केलेलं आहे. गावोगावी आम्ही बचत गटांना देखील इथे बोलवलेलं आहे. अत्यंत सुंदर हा कार्यक्रम आहे. मी मीडियालाही आवाहन करेन की आपण जरूर फिरून सर्व बघा आणि या सकारात्मक उद्देशाने जो कार्यक्रम झाला आहे त्याला लोकांनी प्रतिसाद द्यावा आणि या पशुधन एक्सपोचा पूर्णपणे लाभ घ्यावा असंच आवाहन मी लोकांना करेन. स्वतः राज्याचे मुख्यमंत्री आणि मी उपमुख्यमंत्री आणि आपल्या पालकमंत्री सुनेत्राताई पवार यांनाही निमंत्रण दिलेलं आहे, अ, शिंदे साहेबांनाही दिलेलं आहे. तर त्या, अ, त्यांचं येणं उद्या होणार आहे. स-, मुख्यमंत्री उद्या साडेदहा ते अकराच्या दरम्यान येणार आहेत आणि या पशुधन एक्सपोला प्रोत्साहन देण्यासाठी ते येत आहेत.